मुलांच्या हक्काचा बुलंद आवाज मारळगावात बदलापुरातील घटनेच्या निषेधार्थ मूक मोर्चा संपूर्ण महाराष्ट्राला हदरावून टाकणारी गोष्ट म्हणजे बदलापूरमध्ये झालेल्या चिमुरड्यावर अत्याचार प्रकरणी संपूर्ण वातावरण महाराष्ट्रात तापलेले पाहायला मिळाले महाविकास आघाडीच्या वतीनं चोवीस तारखेला महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र बंद करण्यासाठी परवानगी नाकारली असता बदलापुरातील अत्याचार प्रकरणी निषेध व्यक्त करण्यासाठी महाराळ गावात देखील महाविकास आघाडी महाराष्ट्र नवनिर्माण सेना मी महाराळकर सामाजिक संस्था महाराळ गावातील ग्रामस्थ व सामाजिक संस्थेच्या वतीनं काळ्या फीत बांधून गामदेवी मंदिरापासून ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत मूक मोर्चा काढण्यात आला यावेळी त्या नराधमांना कडक शासन व्हावे यासाठी महिलांकडून टिटवाळा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश झालं त्याचा निषेधार्थ महिला व पुरुष येथे उपस्थित आहेत आमचं फक्त एकच आहे की जो कोणी आरोपी आहे त्याला भाषेची शिक्षा देण्यात यावी दे तसेच अशा गुन्ह्यांमध्ये कोणत्याही प्रकारची फास्टॅग चालवणार आणि त्याचबरोबरचे आंदोलक आहेत त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल झालेले आहेत परंतु जो आरोपी आहे त्याला तुम्ही कधी शिक्षा देणार त्याला भाषेची शिक्षा ही झालीच पाहिजे आपण शाळेला ज्ञानाचं मंदिर मानतो आम्ही लहानपणीपासून हेच शिकत आलो की शाळा हे ज्ञानाचं मंदिर आहे शाळेमध्ये आमच्या मुली सुरक्षित आहेत आणि आज जर शाळेत जरी आमची चार वर्षाची मुलगी सुरक्षित नसेल आम्ही कोणावर आणि कसा विश्वास ठेवायचा आणि आम आमच्या मुलीला शाळेत कसं पाठवायचं की प्रत्येक आईच्या इथे उपस्थित न उपस्थित प्रत्येक महिलेच्या मनात हाच धाक आहे हाच प्रश्न आहे की यापुढे आम्ही मुलींना जन्म द्यायचा की नाही हा आमचा प्रशासनाला प्रश्न आहे आणि जर तुम्हाला आमच्या मुलींना सुरक्षित देत असेल दे सुरक्षितता सुरक्षित करण्यासाठी मुलींना काही कायदे बनवता येत असतील तर सर्वात पहिले कायदा हा बनवा की ज्या लहान मुलीवर अत्याचार करणारा कोणीही नाराधाम असो त्याला फाशीची शिक्षा आणि त्वरित ही झालीच पाहिजे याचा आम्ही निषेध करतो पण हे एवढ्या मोठ्या समूहाने आपण इथे उपस्थिती दाखवली त्याबद्दल खूप चांगलं वाटलंय आज बदलापूरमध्ये जी दोन दिवसापूर्वी जी घटना घडलेली आहे त्याबद्दल आपल्याला इथे जमण्याचं हे केलेलं होतं आणि आपण जे मोर्चा काढणार होतो त्याबद्दल आपल्याला कोर्टाचं आपण मान ठेवून जे मना केलेली आहे की बाबा असं करू शकत नाही मुकमोर्चा म्हणून तर त्यामुळे आपण मुकमोर्चा आयोजन केलं आणि सगळे उपस्थित झालेलो आहो आता ही घटना अशी घडली नाही पाहिजे आता एवढ्यामध्ये दररोज काही ना काही ऐकायला येतं का आता उरणची घटना म्हणा किंवा ती मंदिरातली घटना म्हणा आता ह्या ज्या घटना घडत आहे आणि काल जी नवीनच आता ताजी आहे ती बदलापूर लहान लहान चिमुकल्यावर ज्या अत्याचार झालेला आहे ह्या अत्याचार झाला नाही पाहिजे ह्यासाठी आपण सगळे इथे मुकमोर्चामध्ये सामील झालेलो हो। आहोत आता ह्या याचा उद्देश एवढाच आहे की अशा घटना पुढे कधी भविष्यात घडलं नाही पाहिजे यासाठी आपण सरकारना विनंती करतोय शासनाला विनंती करत हो आहोत की अशा ज्या जिथे जिथे घटना होत असेल त्या आरोपीला कडक शिक्षा द्यावी फाशी द्यावी अशाबद्दल आम्ही सगळ्या मी मारळकरच्या वतीने महिलाच्या वतीने मी विनंती करते आहे आणि शिवनेरी महिला प्रभाग संघ मारळगाव ह्या पूर्ण महिलांच्या वतीने मी सुद्धा शासनाला विनंती अशा आरोपीला पक्की फाशी दिलेच पाहिजे त्याला सोडता कामा नाही आणि या सगळ्या महिलांच्या वतीने मी निषेध व्यक्ती करते आहे बौद्ध धम्मदीप सेवा संघ असो समन्वय समिती विहार समन्वय समिती असो किंवा मी मारळकर संघटना असो या सगळ्या संघटनेच्या महिला संघटनेच्या वतीने मी निषेध व्यक्त करते आहे आणि जास्तीत जास्त कडक शिक्षा झाली पाहिजे आरोपीला एवढी मी सरकारला विनंती करते आहे आणि थांबते आहे धन्यवाद